नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? तर मजेतच राहा. मी क्षितिज गुलाबकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या ब्लॉगमध्ये. आणि हा kokan series part two आहे आणि या ब्लॉगमध्ये आपण कोळी पारंपरिक लग्न आणि कोळ्यांची परंपरा कशी असते, या कोळीवाड्याची परंपरा कशी आहे ते तू अनुभवणार आहात. आणि आता माझ्या मागे लाऊडस्पीकर चालू आहे, त्यामुळे मला जोरात बोलावं लागतं. आणि फास्ट का, कारण इथे आता नवरा आला आहे, म्हणजे ताईचा नवरा आणि आपला भावाजी. सो ती आता रुखवत घेऊन येतील आणि ती रुखवत आणल्यावर न- त्यानंतर मग अं, भावाजी येणार इकडे. सो असं काहीतरी परंपरा आहे आमच्यामध्ये. तर अं, चला दाखवतो तुम्हाला आणि खूप धमाल होणार या व्हिडिओमध्ये सुद्धा. हळदीची व्हिडिओ तुम्ही पाहिली नसाल तर आत्ताच जाऊन मी लिंक दिले, लगेच पहा आणि कशी वाटली तर कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दमले काय करावले दमले.
रेमोचं लग्न आहे, रेमोचा.
वडील त्यासी पुसणे सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावध.
रेमोचं लग्न आहे, रेमोचा.
विद्याबलं दैवबलं
हे प्रणाली
लक्ष्मीपते ते स्मरामि सावधान अत्यासन्न सावधान अति समीप सावधान अति सुलग्न.
तर मित्रांनो, ताईचं लग्न लागलं आणि आम्ही आता चाललो, जरा फ्रेश होतोय, कारण खूप धमाल होणार आहे संध्याकाळी. संध्याकाळी आपली नाही पण त्यांची धमाल होणार आहे, कारण ताईला आपल्याला निरोप द्यावा लागेल. आणि आम्ही आता आहोत समुद्राच्या किनारी आमच्या गावाच्याच, म्हणजे आमच्या गावाला लाभलेली ही देणगी आणि एक मौल्यवान गोष्ट आणि खजिना म्हणू शकतो आपण, कारण हा समुद्राच्या किनारी आमचं गाव असलं आहे आणि समुद्राच्या कडेलाच आमचं घर आहे आणि तिथे लग्न लागलं आहे आणि संध्याकाळी वरात जाणार आहे. भाऊजी वगैरे आलेत, ते संध्याकाळी आवरल्यावर मस्त वाजत गाजत ताईला घेऊन जातील. आपल्याला सुद्धा तिकडे जायला लागेल ताईच्या सोबत. नंतर रात्री पुन्हा येऊ आपण आणि पु- पुन्हा उद्या जायला लागेल. सो हे माझे दोन भाऊ आहेत, अं, सुजल आणि आदू. मित्रांनो, एका भावाच्या आयुष्यातील सर्वात कठीण क्षण तो असतो जेव्हा त्याच्या बहिणीला निरोप द्यावा लागतो. आणि खरंच आज तो क्षण आलाय आणि तो ते भावना असतात ना, जोडल्या गेलेल्या असतात बहीण भावाच्या नात्यामध्ये. सो मनाला ते खूप भावूक करून जातात आणि आज ती वेळ आली आहे, ताईला निरोप द्यावा लागेल. आणि शब्द नाहीत यार, मी आता ताईला भेटून सुद्धा आलो आम्ही, म्हणजे डोळ्यातून अक्षरशः पाणी निघत होते, पण काही करता येत नाही, कारण अशी स्टेज प्रत्येकाच्या लाईफमध्ये येते आणि ती साकारावीच लागते किंवा ती पूर्ण करावीच लागते. पण ठीक आहे, तुम्हाला याच्यापुढे मी काही व्हिडिओज दाखवेन. पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर एकदा कमेंट करा की कशी होती व्हिडिओ आणि कोळी परंपरा कशी आहे आणि कशी तुम्हाला वाटली. अजून म्हणजे खूप असतं पण चॅलेंजिंग आहे ते दाखवणं, कारण क्राऊड खूप असतं आणि त्या गर्दीमध्ये घुसून आपल्याला ते रेकॉर्ड करायचं असतं. सो ते खूप चॅलेंजिंग आहे, पण जेवढं मला शक्य झालं मी तेवढं तुम्हाला दाखवतोय. तर व्हिडिओच्या सोबत राहा.